दीपेश त्याच्या वडिलांचा अंत्यविधी करण्यासाठी आला होता. खरं तर दीपेशचे वडील दीनदयाल जी वृद्धाश्रमात राहत होते. फार पूर्वीच दीपेश त्यांना वृद्धाश्रमात सोडून गेला होता. तेव्हापासूनच ते ह्याच वृद्धाश्रमात राहत होते. इथे राहता राहता प्रत्येकजण एका कुटुंबाप्रमाणे राहत होता, कारण आता आपल्या घरच्यांना आपल्याशी काही देणं घेणं नाही हे सत्य त्यांनी स्वीकारलेलं होतं. आणि आता जे काही आहे ते हे आहे. आता हे वृद्धाश्रमच त्यांचे घर आहे आणि इथे राहणारी लोकच त्यांचे कुटुंब आहे. दीनदयालजी त्यांच्या मृत्यूपर्यंत त्या वृद्धाश्रमात राहिले आणि जेव्हापासून दीपेश त्यांना वृद्धाश्रमात सोडून गेला होता तेव्हापासून ते एकदा दोनदा त्यांनी दीपेशसोबत बोलण्याचा प्रयत्न केला होता, परंतु दीपेशकडे त्यांच्या बोलण्यासाठी वेळ नसायचा. त्यामुळे हळूहळू दीनदयालजी यांनी दीपेशला फोन करणे बंद केले होते. आणि आज बऱ्याच दिवसांनी दीपेशच्या मोबाईलवर कुणाचा तरी फोन आला, ज्याने त्याला सांगितले की दीपेशचे वडील दीनदयालजी यांचा मृत्यू झालेला आहे आणि त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यासाठी त्यांच्या मुलाला म्हणजेच दीपेशला वृद्धाश्रमात यावे लागेल. वृद्धाश्रमात आल्यानंतर दीपेश वडिलांच्या अंत्यसंस्कारासाठी गेला आणि वडिलांवर अंत्य अंतिम संस्कार केल्यानंतर दीपेश पुन्हा वृद्धाश्रमात परतला. आपल्या वडिलांच्या वस्तू पाहण्यासाठी आणि त्या घेऊन जाण्यासाठी. खरं तर मरण्याआधी दीनदयालजींनी आपल्या एका सहकार्याला सांगितले होते की त्याच्या मृत्यूनंतर जर त्यांचा मुलगा अंतिम संस्कार करण्यासाठी आला तर त्याची एक शेवटची इच्छा होती आणि त्यांनी ती शेवटची इच्छा एका कागदावर लिहून त्यांच्या बॉक्समध्ये ठेवली होती. जेव्हा दीपेश अंतिम संस्कार करण्यासाठी आला तेव्हा त्याच्या सहकार्याने त्याला त्याच्या वडिलांचे शेवटचे इच्छापत्र आणि बॉक्स दिल्याबद्दल सांगितले, जी पाहण्यासाठी दीपेश वृद्धाश्रमात परतला होता. वृद्धाश्रमात पोहोचल्यानंतर दीपेशने वडिलांचा बॉक्स उघडला. त्यात काही जुन्या वस्तू पडलेल्या होत्या. दीपेशला त्या जुन्या वस्तूंमध्ये त्याच्या उपयोगीची कोणतीही वस्तू वाटली नाही. दीपेशने ते पत्र शोधले शोधणे सुरू केले, जे त्या बॉक्स बॉक्सच्या सर्वात खालच्या तळाला एका पेपरखाली ठेवले होते. दीपेशने त्याच्या वडिलांना लिहिलेले शेवटचे पत्र उचलले आणि ते पत्र वाचू लागला. त्याला त्याच्या वडिलांची शेवटची इच्छा जाणून घ्यायची होती, म्हणून तो पत्र वाचू लागला. ते पत्र हातात घेऊन जसा तो वाचू लागला तसे त्याच्या डोळ्यांतून अश्रूंच्या धारा वाहू लागतात आणि तो स्वतःवर ताबा ठेवू शकत नाही, कारण त्या ठिकाणी त्याच्यासोबत त्याची बायकोसुद्धा आलेली असते. त्याची पत्नी निलिमासुद्धा तिथे खोलीत उभी असते. ती तिच्या नवऱ्याला असे रडताना पाहून विचारते, काय झालं दीपेश, तुम्ही असे रडता का आहात? मान्य आहे तुमच्या वडिलांचा नुकताच मृत्यू झालेला आहे, पण एक ना एक दिवस सगळ्यांना जावेच लागते ना.
तुम्ही स्वतःला इतका त्रास करून घेऊ नका, यात रडण्यासारखे काहीही नाही. दीपेश त्याचे अश्रू जितके पुसत होता तितकेच डोळ्यातून अश्रू बाहेर पडत होते. आज त्याची इच्छा असूनही तो त्याचे अश्रू थांबवू शकत नव्हता. सतत वाहणारे अश्रू पाहून निलिमा त्याला विचारते की असं नेमकं काय लिहिलं आहे तुमच्या वडिलांनी जे वाचून तुमचे रडणे थांबतच नाहीये? मलाही दाखवा ते पत्र. पण जेव्हा निलिमाने ते पत्र वाचायला सुरुवात केली ती जागेवर स्तब्ध झाली. तिच्या तोंडून आवाजच निघत नव्हता. ती काहीच न बोलता एका जागेवर उभी राहिली. दीपेश तिथेच बसून त्याच्या वडिलांच्या फोटोकडे पाहत रडू लागला. तो रडता रडता आपल्या वडिलांची माफी मागू लागला. तो रडत रडत बोलला होता की बाबा प्लीज मला माफ करा, माहीत नाही पण का मी तुमच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. मी तुमच्या व्यतिरिक्त प्रत्येक व्यक्तीच्या बोलण्याला महत्त्व दिले, परंतु तुमच्या बोलण्याला कधीच महत्त्व दिले नाही बाबा. शिवाय कधीच तुम्हाला माझा वेळही दिला नाही. मी माझ्या आयुष्यातील सर्वात मूल्यवान गोष्ट आज गमावली बाबा. तुमचं माझ्या आयुष्यात किती महत्त्व आहे हे मला कधी कळलेच नाही. पण आज जेव्हा तुम्ही माझ्यापासून कायमचे दूर निघून गेलात तेव्हा मला तुमची कमी भासत आहे. बाबा तुम्ही परत या ना प्लीज. दीपेश अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी आणि जड आवाजाने हे सर्व काही बोलत होता. त्याचा आवाजही व्यवस्थित निघत नव्हता. निलिमा तिच्या नवऱ्याला धीर देत म्हणाली, दीपेश स्वतःला सांभाळा. आता हे सत्य आपण बदलू तर शकत नाही ना. तेव्हाच दीपेश रागाने निलिमाकडे पाहत पाहतो आणि स्वतःला तिच्यापासून दूर करतो आणि म्हणतो की हो, आता हे सत्य मी बदलू शकत नाही की माझे वडील आता ह्या जगात नाही आणि आता त्यांना इच्छा असून मी पाहू शकणार नाही. पण जेव्हा ते ह्या जगात होते आणि जेव्हा त्यांना माझ्यासोबत बोलायचे होते, त्यांना मला भेटायचे होते, तेव्हाही मी त्यांना भेटू शकलो नाही फक्त तुझ्यामुळे. लहान लहान गोष्टीमुळे तू माझ्या वडिलांबद्दल काय काय बोलत होतीस. निलिमा, तू माझ्या वडिलांविरुद्ध माझ्या मनात किती काय काय भरवलेस आणि मी तुझ्या गोष्टींमध्ये अडकून इच्छा नसतानाही माझ्या वडिलांना घरातून बाहेर काढले. आणि माझे वडील मला सतत सांगत होते की त्यांची काहीही चूक नाहीये, त्यांनी काहीही केलेले नाही. पण मी त्यांनाच काही न बो ऐकता तुझ्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि तू माझाच इतका मोठा विश्वासघात केला. आज जर माझे वडील हे पत्र सोडून गेले नसते तर मला कधीच सत्य कळाले नसते आणि मी नेहमी वडिलांना चुकीचा समजलं असतं. निलिमा, तू केलेल्या ह्या चुकीसाठी मी कधीच तुला माफ करणार नाही. तू कोणतीही छोटी मोठी चूक केली नाही, तू तर खूप मोठा गुन्हा केला आहेस आणि ह्या गुन्ह्यासाठी कोणतीही माफी मिळणार नाही. दूर हो माझ्या नजरेपासून, मी तुला कधीही माफ करणार नाही. रागाच्या भरात निलिमा आणि दीपेश दोघेही घरी येतात. पण घरी येताना दीपेश निलिमाला घरातून बाहेर काढतो.
निलिमा रडत रडत घरातून निघून जाते आणि दुसऱ्या दिवशी निलिमाची आई आणि तिचा भाऊ निलिमाला घेऊन दीपेशच्या घरी येतात. निलिमाची आई दीपेशवर ओरडून बोलते की दीपेश, तुमची हिंमत कशी झाली माझ्या मुलीला मुलीसोबत असं वागण्याची? तुम्ही तिला नक्की काय समजून ठेवले आहे? तुम्ही माझ्या मुलीला धक्के देत घरातून बाहेर काढले. तुमची हिंमत कशी झाली? तुम्हाला माहीत नाही की मी तुमच्यासोबत काय काय करू शकते. तेव्हा दीपेश रागात म्हणाला की काय करणार तुम्ही? बोला, काय करू शकता तुम्ही? तुम्हाला जे करायचे आहे ते करा, पण आता ह्या बाईला माझ्या घरात जागा नाही. तुम्हाला माहीत आहे तुमच्या मुलीने काय केलं आहे? निलिमाची आई दीपेशला रागात बोलताना पाहून थोडं शांत होऊन म्हणाली, असं काय केलं आहे माझ्या मुलीने ज्यामुळे तुम्ही तिला घराबाहेर हाकलून दिले? तेव्हा दीपेश त्याच्या सासूला म्हणाला की हे तुम्ही तुमच्या मुलीला का नाही विचारले की तिने काय केले आहे? निलिमा खाली मान घालून उभी असते. तेव्हा दीपेशची सासू पुन्हा त्याच्याकडे पाहते. तेव्हा दीपेश म्हणतो की ही तर काहीच सांगणार नाही तुम्हाला, पण मी सांगतो तुम्हाला की तिने काय केलेलं आहे. खरं तर तुमच्या मुलीला सुरुवातीपासूनच एकटं राहणे पसंत होते आणि माझ्या माझ्या वडिलांचे घरात राहणे तिला आवडत नव्हते. तुमची मुलगी मला नेहमी सांगायची की आपण बाबांना रुद्रा वृद्धाश्रमात का ठेवत नाहीत, पण मला माझ्या वडिलांना वृद्धाश्रमात ठेवायचे नव्हते. मग हळूहळू निलिमाने डाव खेळायला सुरुवात केली, जेणेकरून माझे वडील माझ्या नजरेत वाईट होतील. निलिमाने खूप डावपेच खेळले, पण जेव्हा त्याने काहीच झाले नाही तेव्हा हिने वडिलांना त्रास द्यायला सुरुवात केली. कधी जेवणात मीठ टाकायची तर कधी मिरची टाकायची. अशीच वडिलांना त्रास देऊ लागली. मी वडिलांना आंघोळीला गरम पाणी करून दिले तरीही त्यात बर्फाचे तुकडे टाकून पाणी मुद्दाम थंड करून ठेवायची. परंतु मला ह्या गोष्टी काहीच माहीत नसायच्या. मला तर हे सर्व कधी कळलेच नाही. इतकं सगळं सहन करूनही वडिलांनी कधी तिची तक्रार केली नाही, कारण मी माझ्या कुटुंबात कोणतंही विघ्न नको. पण तरीही हिला जराही लाज वाटली नाही आणि तिने आपले वाईट काम सुरूच ठेवले. पण मला या सगळ्या गोष्टींबद्दल काहीच माहिती नव्हती. मी विचार करत होतो की निलिमा खूप चांगली आहे आणि माझ्या पश्चात माझ्या वडिलांची खूप काळजी घेते, पण सत्य काही वेगळेच होते. असंच एके दिवशी मी ऑफिसमधून आलो तेव्हा निलिमाने मला सांगितले की दीपेश, मी माझ्या कपाटात काही पैसे ठेवले होते, पण आता मला ते पैसे मिळत नाहीयेत.
तेव्हा मी निलिमाला म्हणालो की कदाचित तू लक्ष दिसेल आणि तू मार्केटमध्ये जास्त पैसे खर्च केले असतील किंवा तू पैसे कुठेतरी टाकून दिले असतील आणि आता तू घरी येऊन शोधत आहेस. जर पैसे घरी ठेवले असते तर कुठे गेले असते? तेव्हा निलिमा म्हणाली, दीपेश बघा, घरात तुम्ही आणि बाबांशिवाय कोणीही नाही, मग पैसे कुठे गेले? हे सर्व ऐकून मला खूप राग आला आणि मी निलिमावर ओरडलं की हे तू काय बोलत आहेस? वडिलांबद्दल असा विचार तुझ्या मनात आलाच कसा? बाबांना पैसे चोरण्याची गरज काय आहे? सर्व काही तर त्यांचंच आहे. निलिमाने त्यावेळेस काहीच बोलली नाही. पुन्हा काही दिवसांनी जेव्हा आम्हाला एका नातेवाईकाच्या लग्नाला जायचे होते तेव्हा निलिमाने मला सांगितले की तिच्या कपाटात तिचे दागिने आहेत ना, ते पाच लाख रुपये आहेत जे मी तिला काही दिवसांपूर्वी सुरक्षित ठेवण्यासाठी दिले होते. निलिमाने जेव्हा मला हे सगळं सांगितलं तेव्हा माझ्या पायाखालची जमीनच सर निघूनच गेली, कारण मी नवीन कार विकत घेण्यासाठी माझी वर्षभराची कमाई वाचवली होती. मी अनेक वर्षापासून जोडलेले पैसे अचानक गायब झाले होते. त्यामुळे मी खूप काळजीत पडलो आणि मी निलिमाला म्हणालो, निलिमा बघ कुठेतरी ठेवले असतील. मी आणि घरातच निलिमा दोघेही वेड्यासारखे संपूर्ण घर पैसे शोधू लागलो, पण आम्हाला ना पैसे सापडले ना निलिमाचे दागिने. तेवढ्यात बाबा बागेतून फिरूनच नुकतेच घरी आले होते आणि निलिमा बाबांना पाहताच म्हणू लागली, दीपेश आज तुम्ही काही बोललात तरी मी चोर पकडल्याशिवाय राहणार नाही. असं म्हणत निलिमा बाबांच्या खोलीतून शोधू लागली. बाबा म्हणाले की तुम्ही असे सगळे काय करत आहात आणि असं अचानक माझ्या खोलीत सगळं सामान का हलवत आहात? तेव्हा निलिमा म्हणाली, ती चोराला पकडण्याचा प्रयत्न करत आहे. ज्या चोरीने ज्या चोराने चोरी केली आहे त्याला सर्वांसमोर आणण्याचा माझा प्रयत्न आहे. निलिमा सर्व सामान शोधू लागली आणि मग बाबांच्या कपाटातून नोटांचे बंडल आणि निलिमाचे दागिने खाली पडले, जे वडिलांच्या कृत्यार्थ ठेवले होते. हे सर्व पाहून मीही घाबरलो आणि मलाही वाटले की कदाचित निलिमा बरोबर होती. मी तिला चुकीचं समजलं होतं. या सर्व गोष्टींचा विचार करून मी निलिमाच्या म्हणण्यानुसार बाबांना वृद्धाश्रमात पाठवून दिले. जेव्हा बाबांना वृद्धाश्रमात जायला तयार नव्हते तेव्हा मी स्वतः त्यांचे कपडे पॅक केले आणि त्यांना म्हणालो की एकतर तुम्ही स्वतः खोलीतून बाहेर या, अन्यथा मला मजबुरीने घराबाहेर काढावे लागेल. एवढं बोलून मी खोलीतून बाहेर आलो आणि काही वेळाने वडिलांनी त्यांची बॅग घेऊन खोलीतून बाहेर आले. बाबांचे डोळे पूर्णपणे सुजलेले होते. कदाचित ते रात्रभर रडत होते. बाबा, मला एवढंच सांगायचं होतं की माहीत नाही बेटा, हे सर्व सामान माझ्या कपाटात कसे आले, हे सर्व कोणी केले, परंतु मी तुमच्या मुलीच्या बोलण्यात अडकून त्याचे काही म्हणणे ऐकले नाही आणि मी त्यांना वृद्धाश्रमात घेऊन आलो. बाबा मला संपूर्ण रस्त्यात हेच सांगत होते की काही केले नाही, यात माझा काहीही दोष नाही बेटा, मला आश्रमात पाठवू नकोस.
मी घराच्या कुठल्या तरी कोपऱ्यात पडून राहीन. मी फक्त तुझा चेहरा पाहून जगेन. मला तुझ्यापासून दूर नेऊ नकोस. तुझ्या आईच्या मृत्यूनंतर तूच माझा एकमेव आधार आहेस. तू पण मला असे सोडले तर मी जगू शकणार नाही. बाबा मला पुन्हा पुन्हा सांगत होते, पण मी तुमच्या मुलीच्या बोलण्यात अडकून त्यांना वृद्धाश्रमात सोडले आणि पुन्हा मागे वळून कधीच पाहिले नाही. आणि आता दोन दिवसांपूर्वी वृद्धाश्रमाच्या मॅनेजरने मला फोन केला आणि सांगितले की माझ्या वडिलांचा मृत्यू झालेला आहे. जेव्हा मी वृद्धाश्रमामध्ये पोहोचलो तेव्हा मी पाहिले की माझे बाबा जमिनीवर पडलेले होते आणि माझा फोटो त्यांच्या छातीवर ठेवलेला होता. खरे तर ज्यांनी बाबांना सर्वात आधी सकाळी उठून पाहिले होते त्यांनी सांगितले की बाबा रात्रीपासून माझा फोटो छातीशी लावूनच असे खुर्चीवर बसलेले होते. सकाळी उठून त्यांनी जेव्हा जाऊन पाहिले तेव्हा ही माझे बाबा असेच बसून माझा फोटो छातीशी धरून बसले होते. पण त्या मुलाने जाऊन जसे वडिलांना थोडं हलवले तर बाबा खाली जमिनीवर पडले. त्यांनी डॉक्टरांना बोलावून तपासणी केली तेव्हा मला कळले की बाबा आता राहिले नाहीत. ते हे जग सोडून गेले होते. मी माझ्या वडिलांसाठी दुःखी होतो, पण हद्द तर तेव्हा झाली जेव्हा मला तुमच्या मुलीचे सत्य कळाले. आणि हे सत्य मला कधीच समजले नसते जर माझ्या वडिलांनी वडिलांच्या सहकार्याने मला माझ्या वडिलांच्या शेवटच्या पत्राबद्दल सांगितले नसते तर. त्यांनी मला सांगितले की माझ्या वडिलांनी माझ्यासाठी एक शेवटचे पत्र सोडले होते आणि माझ्या वडिलांची शेवटची इच्छा होती की मी त्यांनी पत्रात लिहिलेली इच्छा पूर्ण करावी. मी जेव्हा वृद्धाश्रमात पोहोचल्यावर बाबांनी घरून आणलेली बॅग उघडली, त्यात बाबांच्या काही जुन्या वस्तू पडलेल्या होत्या. ती बॅग उघडल्यावर मला तळाशी एक चिठ्ठी सापडली आणि ती चिठ्ठी म्हणजे माझ्या वडिलांचे शेवटचे पत्र होते जे त्यांनी माझ्यासाठी लिहिलेले होते. तुम्हाला जाणून घ्यायचे नाही का सासूबाई की त्यात माझ्या वडिलांनी माझ्यासाठी काय लिहिले होते, जे वाचून मी तुमच्या मुलीचा इतका तिरस्कार करू लागलो. दीपेशने त्याच्या सा त्याच्या डोळ्यातील अश्रू पुसत म्हणाला, सासूबाई, माझ्या वडिलांनी लिहिलेल्या पत्रात मला सर्व गोष्टी सांगितल्या की मी ऑफिसला गेल्यावर निलिमा त्यांना किती त्रास द्यायची. खाणेपिणे, आंघोळ आणि इतकेच नव्हे तर बाबांना बाबांच्या घरात राहणे देखील तिने कठीण केले होते आणि हे तेही सर्व फक्त माझ्यासाठी सहन करत होते. आणि मी मूर्ख इतके समजून शकलो नाही. अगदी शेवटच्या पत्रातही त्यांनी फक्त त्यांच्या निर्दोषबद्दलच लिहिले होते. त्यांनी लिहिले होते की ज्या दिवशी आम्हा दोघांना पार्टीला जायचे होते त्या दिवशी ते पहाटेपासूनच घराबाहेर होते आणि याचे कारण म्हणजे निलिमाने बाबांना सांगितले होते की बाबा, माझी आई खूप आजारी आहे, दीपेशला यायला वेळ लागेल, म्हणून तुम्ही जाऊन एकदा माझ्या आईला बघून या. वडिलांनी माझ्याशी बोलायला सांगितले पण निलिमाने माझ्या त्यांच्याशी बोलणे केलेच नाही आणि म्हणाली की माझा फोन सापडत नाहीये, तेव्हा बाबा तुमच्या घरी गेले होते.
दीपेशची सासू म्हणाली, तुम्ही कुठल्या दिवसाबद्दल बोलत आहात दीपेश? त्यानंतर दीपेशने सासूला तारीख सांगितली आणि म्हणाला, मी या दिवसाची गोष्ट करत आहे. सासूबाई तेव्हा म्हणाली, पण मी त्या दिवशी घरीच नव्हते, मी शहराबाहेर गेले होते काही महत्त्वाच्या कामासाठी. तेव्हा दीपेश डोळ्यातून वाहणारे अश्रू पुसत पुसत हसत म्हणाला, तेच तर सासूबाई, जर त्या दिवशी तुम्ही घरी नसता तर मग तुमची लाडकी मुलगी बाबांशी खोटं का बोलली? आणि तिने मला सांगितले की बाबा बागेत फिरायला गेले आहेत, आता येतच असतील. आणि बाबा घरी येताच ती त्यांच्यावर रागवली. आणि मी इतका मूर्ख होतो की मी माझ्या वडिलांचं एकदाही ऐकलं नाही. ते बिचारे मला समजावत राहिले, पण बायकोच्या बोलण्याने मी इतका अंधाळ झालो होतो की मला काहीच दिसत नव्हते. माझ्या मनात हा सुद्धा विचार नाही आला की नीलिमाला कसे कळाले की कपाटाच्या कोणत्या भागात आणि कुठे दागिने लपवून ठेवले आहेत. जे कपाट उघडताच नीलिमाला पाहताक्षणी सापडले. त्यावेळेस मी हा सुद्धा विचार केला नाही की जर बाबांनी दागिन्यांची चोरी केली असती किंवा पैसे चोरले असते तरी त्या चोरा चोरलेल्या पैशांचं काय केलं असतं बरं, कारण त्यांना माझ्याशिवाय दुसरं कोणीही नव्हते. पण त्यावेळेस माझा मेंदूच काम करत नव्हता. म्हणतात ना की वाईट वेळ सांगून येत नाही, पण माझा वाईट काळ नुकताच सुरू झाला होता. माझ्या मूर्खपणामुळे माझ्या वडिलांचा वाईट काळ सुरू झाला होता. मी माझ्या वडिलांचे जीवन नरक बनवले. एवढं सगळं लिहून झाल्यावर बाबांनी आपली शेवटची इच्छा त्यांच्या पत्रात लिहून ठेवली होती. आणि तुम्हाला माहीत आहे सासूबाई, त्यांची शेवटची इच्छा काय होती? मी तुमच्या मुलीला घरात ठेवावे आणि माझ्या कुटुंबासोबत आनंदाने राहावे, अशी शेवटची इच्छा त्यांनी लिहून ठेवली होती. त्यांना फक्त निर्दोषपणे निर्दोषत्व माझ्यासमोर सिद्ध करायचे होते. त्यांनी तुमच्या मुलीला गुन्हेगार सिद्ध नाही केले, तर त्यांनी फक्त स्वतःला निर्दोष केले. आणि त्याचे माझ्यावर किती प्रेम आहे जे मी कधीच पाहू शकलो नाही आई वारल्यापासून. त्यांनी मला क्षणभरही कमीपणा जाणवून दिला नाही. मी पण माझ्या वडिलांना त्यांच्या शेवटच्या क्षणी सन्मानाने जीवन दिले नाही. जर मी माझ्या वडिलांना सोडले नसते तर कदाचित माझे वडील माझ्यासमोर आज जिवंत राहिले असते. कदाचित मी माझ्या वडिलांना पाहू शकलो असतो, त्यांच्यासोबत प्रत्येक गोष्ट बोलू शकलो असतो. मी एकदा त्यांचे ऐकले असते तर मी माझ्या वडिलांवर विश्वास ठेवला असता. दीनदयालजींचे शेवटचे पत्र ऐकल्यानंतर दीपेशच्या सासूबाईंच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले आणि त्या स्वतःला रोखू शकल्या नाहीत. आणि विचार न करता, काही न बोलता त्यांनी आपल्या मुलीला तीन चार चापट मारली आणि थप्पड मारताना म्हणाली, मला तुझ्यासारखी मुलगी झाली नसती तर बरं झालं असतं. मी तर तुला असे संस्कार दिले नव्हते, मग हे सगळं तू कुठून शिकलीस? तू एकदाही विचार केला नाही की जे काही तू तुझ्या सासऱ्यांसोबत करत आहेस तसेच तुझ्या आईसोबत झालं तर तुला कसे वाटेल? दीपेशच्या सासूने तिच्या मुलीला खूप काही सुनावले आणि अनेक गोष्टींनी तिचा अपमानही केला. पण जाता जाता दीपेशने सासू थांबून दीपेशला म्हणाली की दीपेश बेटा, या क्षणी तुमच्या मनात काय चाललं आहे ते मी समजू शकते आणि मी तुम्हाला माझ्या मुलीला त्वरित माफ करण्यास सांगणार नाही, परंतु मी तुम्हाला हे नक्की सांगेन की तुमचे वडील तुम ज्यांच्यावर तुम्ही खूप प्रेम करत होतात, ज्यांना गैरसमजामुळे तुम्ही स्वतःपासून दूर केलं, जर तुम्ही तुमच्या वडिलांचा आदर करत असाल तर तुम्ही त्यांच्या निर्णयाचा देखील आदर केला पाहिजे. आणि आत्ताच तुम्ही सांगितले की तुमच्या वडिलांचा शेवटचा निर्णय किंवा त्यांची शेवटची इच्छा होती. आत्ताच तुम्ही म्हणालात की तुमच्या वडिलांची शेवटची इच्छा होती की तुम्ही आपल्या कुटुंबासह आनंदाने जगावे. मला मान्य आहे दीपेश, हे सगळं विसरणं तुमच्यासाठी इतकं सोपं नाही, पण निलिमाला घराबाहेर हाकलून तुम्ही तुमच्या वडिलांची आज्ञा मोडू नका. ते जिवंत असतानाही तुम्ही त्यांना खूप त्रास दिलात, त्यांना खूप तडपले. मी तुमच्यासमोर हात जोडते बेटा, तुमच्या वडिलांच्या मृत्यूबद्दल निदान त्यांच्या आत्म्याला तरी शांती द्या. जी त्यांची इच्छा होती निदान तुम्ही त्यांच्या मृत्यूनंतर तरी तसे करू शकता. आपल्या सासूचे बोलणे समजून दीपेशने पत्नी निलिमाला घरात तर ठेवले, पण त्याने तिच्या चुकीला माफी दिली नाही. पण त्याने वडिलांची शेवटची इच्छा मान्य केली आणि निलिमाला घरात राहून दिले. आणि आता तिच्या नवऱ्याचं तिच्याशी असलेलं वागणं पाहून निलिमा रात्रंदिवस स्वतःला विचारत राहिली की तिने आपलं स्थिर कुटुंब उद्ध्वस्त केलं. आता तिला प्रश्न पडतो की तिने सासऱ्यांसोबत इतका अन्याय का केला? त्यांची काय चूक होती की त्यांना त्यांच्या मुलामुळे इतका त्रास सहन करावा लागला? आता निलिमाला तिची चूक कळाली, पण दीपेशने तिच्या चुकांना माफ केले नाही. पण निलिमा आशा आहे कदाचित एक दिवस दीपेश तिला माफ करेल, कारण आता निलिमा तिच्या सासऱ्यांसार सारख्या इतर वृद्ध लोकांना मदत करण्यात आघाडीवर आहे. पण दीपेश आजही तिच्यासोबत बोलत नाही. कदाचित निलिमा तिच्या कृत्याची शिक्षा भोगत आहे. मित्रांनो, कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.